नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धरण क्षेत्र आणि सांगली जिल्ह्यातील पावसाच्या जोरदारामुळे मिरज विधानसभा क्षेत्रात सुद्धा पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. त्या अनुषंगाने आज मिरज विधानसभा क्षेत्रातील पूरबाधित क्षेत्रांना भेट देऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला आणि नागरिकांचे आणि जनावरांच्या स्थलांतर आणि त्यांच्या इतर व्यवस्था करण्याबाबत उपाययोजना केल्या. तसेच प्रत्यक्ष ठिकाणावरून प्रशासनाशी संपर्क साधून परिस्थितीचा आढावा दिला आणि समस्या आणि त्याच्यावरील तोडग्यावर चर्चा केली. नागरिकांना मी विश्वास देतो की घाबरून न जाता या आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणतीही मदत लागण्यास माझे संपर्क झाल्यास तात्काळ संपर्क साधा. योग्य ते उपाययोजना करण्याबाबत आम्ही सदैव तत्पर आहोत. माननीय मोहन वनखंडे सर. धरण क्षेत्र आणि सांगली जिल्ह्यातील पावसाच्या जोरामुळे मिरज विधानसभा क्षेत्रात सुद्धा पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने आज मिरज विधानसभा क्षेत्रातील पूरबाधित क्षेत्रांना भेट देऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा देखील घेण्यात आला आहे.